नाद शेतीचा नाद बैलांच्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. धनंजय तात्या भोसले, राहणार बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा, हे यांची बघा नवीन खरेदी, नवीन बैल. यांनी हा सांगोल्यातनं बैल आणलेला आहे. दुसरं खोंडे ही. ह्या दुसऱ्या खोंड्याला पहिल्यांदाच आपल्याला बाबाला झोपायचं आहे, त्याचा सराव करून घ्यायचा आहे आपल्याला. हे मोकळं वावर उसाचं आहे, या उसाच्या मोकळ्या वावरात त्याला आता
डावीला घाल कुठले हे करायचे.
शिकवणी घालायची पाबारीला.
असू दे, असू दे, खजावर चालला पाहिजे.
पड्याला बाधा बैल, माझा बैल आहे पड्याला बाधा, तो त्या बैला बैला शिकवणी घालायची. तीन फणी पाबारी आहे.
तुला काय दिसाना आंधळा झालाय पाच.
तू इतका ढिला बघ, वाजवू नको.
बघू आता शिवळत बैल कसं काय जातोय.
त्याला एवढं म्हणलं दिसाना.
टाक त्या दिवशी वाळ टाक पहिल्यांदा.
काय नाही, शांत बैल आहे, व्यवस्थित शिवळत बैल आलाय, काय ताप दिला नाही, काय नाही.
पहिलाच कच्चा गावाला दाखव.
दुसरं खोंड धनगरी खेळामध्ये एक खोंड येईल.
थांब, तू आटकू नको, थांब.
शैलेश नाना भोसले, ओम भोसले बैल झोपतात, वेदांत भोसले पण आहे. इकडं समीरदादा भोसले, स्वराज भोसले हा बैल झोपतोय.
अजिबात सोडू नका. चार तास मग वाज कासरा टाकू का माझा धरलाय का?
बघू आपण कसं याटान बिटान टाकतात, काय करतात बघू.
हो, बाहेर धरा. तुझ्यावर का कासरा नाही त्याला. असू दे.
बघू शकता ही नवीन धनंजय तात्या भोसले यांची नवीन खरेदी ही खोंड बघू शकता. दुसरं खोंडे मापा येपाला चांगले, उंची बिंचीला चौसं साईदाती झालं नाही की ही अजून वाढणार आहे आणि बडावल्या तर अजून मापच होणार आहे, फुल मोठ्या मोठं माप होणार आहे.
चौसाय म्हणून थांब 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 सर माग.
अहो ह्याला समीर काका ते कासरा लावत नाही त्याचाच पन्नास कासरा.
यटन घालायचं काम चालू आहे.
मग लावा. हो हो.
शिवम बैल मारायला दहा पंधरा वर्षातनं घरामध्ये नवीन बैल आलाय, उत्साहाचं वातावरण आहे घरामध्ये. खरं तर आमचेच चुलते ते चुलत चुलते घरीच बैल आलाय काय म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
त्यामुळे वाळता नाही. अरे ते येतो वाळता नाही का नाही परते बाराशे वराची.
बघू शकता दुसरं खोंड शिकवणी घालायची आपल्याला, सराव करून घ्यायचा आहे.
किती
चार फुट आहे पुढं.
हा बैल आपला ह्या गाडीत आम्ही आलोय, जाताना वाड्या घेऊन जाणार आहे.
आणि खाली आता आज पाच मिनिटात फोन करतो.
गेल्या फोन करतो का लगेच?
सुरुवात तर कर.
कासरा हो तर चढा.
यटण टाकले,
अहो जाऊ दे बोजा, काय करत.
सारखी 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 शिंगरा.
चालू केलाय खोंड. खोंड चांगला चालतोय, अतिशय उत्कृष्ट असा खोंड चालतोय. रोटवर मारलेलं बाबा रे, ऊसाचं बाबा रे, त्यामुळे भरतंय व्हायचं. बघू शकता काही भरले सगळे. याला आहे ना ज्या खोडक्या आहेत त्या खोडक्या सगळ्या लागलेल्या आहेत. तीन फणी आहेत तरी, चार फणीत पूर्णच भरलं असतं. ओम भोसले पुढे चालतोय, चांगला बैल चालतोय, उत्कृष्ट.
आम्ही पुढे वळतोच कुठं असतो, जाऊ तिकडला.
बघू वळण कसं घालते. बाबा उलटी टाकली बघा, उठायचं काम चाललंय. भरती बाबा वळती चांगला, शांत आहे बैल, काय नाही त्रास देत अजिबात. चालते चालते सांगा, चालते बैल, एक नंबर बैल चालते, चांगलं चालते ही बैल आहे का नाही? एक नंबर येईल का, काय नाही विषय. आणि माप पण फुल होणार आहे माप. हा हो, हांतला असं हांतला बैल हो, चालते चांगलं.
गाण्यानं चालव.
ऐंशी किलोचा बोजा आहे माग.
तर थोडा बारकी त्याचं.
नको नको.
बारकी बारकी.
धरून चालू होते.